डिसेंबर महिन्यात दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ पोहोचलाय अदिती तटकरे डिसेंबर महिन्यात लाडकी बहिणींना लाभ दिला तो दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांपर्यंत पोहोचला होता काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या काही महिलांनी स्वतःहून सांगितलं जे काही डुप्लिकेशन झालेले आहेत त्यात सुधारणा होतीये धनंजय मुंडेबद्दल तटकरे यांची प्रतिक्रिया या संदर्भात त्यांची जी काही चर्चा आहे ती मुख्यमंत्र्यांसोबत झालेली आहे काही मंत्री काही त्यांच्या कामांमुळे हजर राहू शकले नाहीत साधारणपणे आमच्याकडे गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये जो लाभ दिला तो दोन सत्तेचाळीस लाख सुमारे लाभ पोचला काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या काहींनी स्वतःसुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा कुठे डुप्लिकेशन झालेलं आहे त्यांनी दुबार भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे ते त्यांना दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेलं आहे कारण बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो तीन महिन्याचा एकत्र सुद्धा आम्ही वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांच्या लक्षात आहे त्यामुळे साधारणपणे जे ड्युप्लिकेशन झालेले आहेत जे की केल्या योजनांसहित ज्या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसे असतील किंवा दोन वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखाद्या योग लाभ घेतलेला असेल तर असे साधारणपणे जे आहेत ते कमी होतील त्यामुळे फार काही त्याच्यामध्ये लाभार्थींच्या संख्येमध्ये फार काही फरक पार पडणार नाही स्व इच्छेने आणि अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशन जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ज्यांचं उत्पन्नाचं आणि इतर दाखले अजून सबमिट झालेले नाही आहेत ते ग्रॅज्युअली होत राहील त्यामुळे साधारणपणे या महिन्यामध्ये जो आकडा आहे तो रिचार्ज सारखा राहील काही एखाद टक्का जर त्याच्यामध्ये काही फरक झाला तर म्हणजे जर एखाद दोन लाखाचा जर फरक झाला तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना फडणवीस साहेबांना मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्व मंत्र्यांच्या एकंदर शिफारशीने त्या ठिकाणी घेण्यात आले मला वाटतं त्या संदर्भात त्यांची काही चर्चा आहे की त्यांची राज्याची कार्यक्रमामुळे ते मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नव्हते कारण त्यांनी त्या संदर्भातली जी माहिती आहे ते मुख्यमंत्री महोदयांना आणि दादांना त्या ठिकाणी दिले होते त्याच्यामुळे ते आज नव्हते आणखीन एक दोन मंत्री काही योजनियोजित कार्यक्रमामुळे आले नव्हते कारण इतर वेळेला आमचा जो कॅबिनेटचा दिवस असतो हा मंगळवारचा असतो आज काही मंत्र्यांचे त्या ठिकाणी कार्यक्रम होते त्यांनी त्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांकडून पूर्वपरवानगी घेऊन त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये